B24NEWS, सत्याचा खणखणीत आवाज.
लोकपाल व लोकाकायदा मंजूर जेष्ठ सेवक अण्णा हजारे यांची प्रतिक्रिया. शिर्डी. लोकायुक्त कायदा ठाकरे सरकारने लेखी आश्वासनं देऊनही पूर्ण केला नाही. ठाकरे सरकारला हा कायदा नको होता. देवेंद्र फडणवीस सरकारने कायदा केला, परंतु त्याला देखील अनेक वर्ष लागली. परंतु लोकपाल व लोकायुक्त कायदा त्यांनी मंजूर केला असल्याचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. प्रतिक्रिया देताना ते काय म्हणाले बघूयात.
केलं पण त्याने केलं नाही. मला म्हणलं आश्वासन लेखी दिले. आमचा सरकार लोकायुक्त कायदा करेल असं ठाकरे सरकारने सांगितलं, केलं नाही, कारण नकोच होतं. आणि देवेंद्र सरकार त्याने केलं, पण किती वर्ष वेळ लागला, पण कायदा केला लोकपाल आणि लोकायुक्त.